नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर एस पी नाईन परिवाराकडून आपणा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर पाहुयात आजच्या टॉप नाईन न्यूज. दोनवडे येथील बार मालकाची पैशाच्या देवाणघेवाणीतून गोळ्या झाडून हत्या केल्याच्या घटनेची बातमी समोर येत आहे. करवीर तालुक्यातील दोनवडे फाटा येथील गोल्डन बोर्डिंगमध्ये शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. चंद्रकांत पाटील वय पंचावन्न, राहणार दोनवडे असे मृताचे नाव आहे. तर दत्तात्रय पाटील वय पस्तीस, सचिन जाधव वय तीस या संशयितांना करवीर पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली.
शनिवारी रात्री दत्तात्रय पाटील हा आपला मित्र सचिन जाधव याच्यासोबत चंद्रकांत पाटील यांच्या लॉजमध्ये आला. यावेळी घेतलेल्या पैशावरून त्यांच्यात शाब्दिक वादावादी झाली. त्यानंतर दोघेही चक्क हातघाईवर आले. दोघांनी एकमेकांना बेदम मारहाण केली. त्यावेळी चिडलेल्या दत्तात्रय पाटील यांनी कमरेला लावलेली पिस्तूल काढून चंद्रकांत पाटील यांच्या पोटात गोळी झाडली. गोळी आरपार गेल्यामुळे चंद्रकांत पाटील रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळले. त्यानंतर हल्लेखोर तेथून पळून गेले. मुलगा रितेश पाटील याने वडिलांना रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच चंद्रकांत पाटील यांचा मृत्यू झाला होता.
मशीद कमिटीच्या संचालक मंडळाच्या वर्चस्ववादातून एकावर तलवारीने सपासप वार करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना कोल्हापुरात शनिवारी दुपारी घडली आहे. या घटनेत मोहम्मद खान तोता खान पठाण हे जखमी झाले असून सध्या त्यांची प्रकृती गंभीर आहे.
कोल्हापूर शहरातील सदर बाजार परिसरातील मशीद कमिटीच्या संचालक मंडळाच्या वर्चस्ववादातून गेल्या काही दिवसांपासून दोन गटांमध्ये धुसफूस सुरू आहे. या वादाचा भडका उडाला असून शनिवारी दुपारच्या दरम्यान तीन ते चार हल्लेखोरांनी महम्मद खान तोता खान पठाण यांच्यावर तलवारीने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पठाण गंभीर जखमी झाले असून त्यांना सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. दरम्यान भर दिवसा घडलेल्या तलवार हल्ल्याने सदर बाजार परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून वातावरण तणावपूर्ण बनलं आहे. सध्या या परिसरात तणावपूर्ण शांतता राखण्यासाठी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
संक्रांती नंतरच्या आठवड्यात राज्यभरातील किमान तापमानाचा पारा सरासरी पंधरा अंशाच्या आसपास राहील असा अंदाज वर्तवला आहे. तर दुसरीकडे मुंबईत मात्र ऐन थंडीत गरमीचा सामना करावा लागत आहे.
दक्षिण भारतातील हिवाळी पावसाचा हंगाम पंधरा जानेवारीला आटोपण्याची शक्यता आहे. त्यानंतर महाराष्ट्रात थंडीसाठी पूरकता वाढते. राज्यातील ढगाळ वातावरण कमी होणार असून कोरडे वातावरण राहण्याचा अंदाज आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढण्याची शक्यता असल्याने हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितले.
जगभरामध्ये भारताची मान ताठ करणाऱ्या शत्रूंच्या भागात घुसून अरेला कारे म्हणण्याचे धाडस दाखवणाऱ्या, हजारो कोटी रुपये एका क्लिकवर सामान्यांच्या खात्यात जमा करणाऱ्या आणि पाचशे वर्षांपूर्वीचे श्रीरामांचे भव्य मंदिर उभारणाऱ्या नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही खासदार महायुतीचेच करण्याचा निर्धार नेत्यांनी रविवारी व्यक्त केला.
कोल्हापूरमधल्या महासैनिक दरबारमध्ये झालेल्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये हा निर्धार व्यक्त करण्यासाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटासह विविध घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याच्या माध्यमातून महायुतीने लोकसभा निवडणुकीचं एक प्रकारे रणशिंगच फुंकलं आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे म्हणाले, आमदार प्रकाश आवाडे, आमदार विनय कोरे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आपल्या भाषणातून लोकसभेच्या दोन्ही जागा महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला.
विविध संघटनांच्या नावाखाली सामाजिक कार्याचा बुरखा पांघरलेल्या कार्यकर्त्यांकडून सरकारी कार्यालयात खंडणीचा त्रास वाढला आहे. आंदोलनाची भीती दाखवून हा प्रकार सुरू आहे. मनस्ताप नको म्हणून अधिकारी चार पैसे देतात, त्यात साहेब आपल्याला घाबरला आहे अशी भावना झाली की लगेच दर वाढत असल्याचा अनुभव काही अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. कोल्हापुरात फाळकुट दादांवर पोलीस कारवाई करू लागले आहेत, परंतु याच्यावर कोण कारवाई करणार अशी विचारणा सरकारी अधिकाऱ्यांकडून होत आहे.
या संघटनेच्या कार्यकर्त्यांचा रुबाब कसा असतो त्यांचं वर्णनच या अधिकाऱ्याने सांगितले. मुख्यतः महसूल, शिक्षण, भूमी अभिलेख, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, जिल्हा परिषद कार्यालयात हे कार्यकर्ते जातात. एक जण धावत धावत अगोदर कार्यालयात घुसतो. आमचे साहेब आले, साहेब आले असे सांगत वातावरण निर्मिती करतो. गळ्यात संघटनेच्या रंगाचे उपरणे, पांढरे कपडे, गॉगल असा पोशाख असतो. मग काही वेळातच चार पाच कार्यकर्त्यांसह त्या संघटनेचे स्वयंघोषित अध्यक्ष येऊन अधिकाऱ्यांसमोरील मधल्या खुर्चीत बसतो. अगोदर पुढे आलेला कार्यकर्ता आमच्या साहेबांना ओळखलं का म्हणून विचारणा करतो आणि स्वतःच त्यांची ओळख सांगतो.
गँगस्टर शरद मोहोळ खून प्रकरणी पुणे पोलिसांनी रविवारी रात्री मोठी कारवाई केली आहे. शरद मोहोळच्या खून प्रकरणात सहभागी असल्याच्या कारणावरून गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवारी मध्यरात्री गुंड विठ्ठल शेलारसह अकरा जणांना ताब्यात घेतले.
मागील दोन दिवसांपासून गुन्हे शाखेचे पोलीस या आरोपींच्या मागावर होते. मात्र ते पोलिसांना हुलकावणी देत होते. अखेर रविवारी मध्यरात्री पनवेल ते वाशी या दरम्यान गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्यांना अटक केलं. त्यासाठी पुणे पोलिसांनी पनवेल पोलिसांची मदत घेतली आहे. गँगस्टर शरद मोहोळ खून प्रकरणात पुणे पोलिसांनी यापूर्वी तेरा जणांना अटक केली आहे. यामध्ये दोन वकिलांचा देखील समावेश आहे. शरद मोहोळचा खून करण्याचा कट अनेक महिन्यांपासून करण्यात आला होता. त्यामध्ये अनेक जण सहभागी होते. इतकंच नाही तर शरद मोहोळचा खून करण्यापूर्वी आरोपींनी मुळशी तालुक्यातील हाडशी परिसरात गोळीबाराचा सराव केला होता.
दिनांक अकरा, बारा, तेरा जानेवारी रोजी रायगड ओडिसा येथे झालेल्या राष्ट्रीय व्यायाम महोत्सवमध्ये महाराष्ट्र संघामध्ये कोल्हापूरच्या पाच खेळाडूंची निवड झाली होती. या पाच खेळाडूंनी महाराष्ट्र राज्यासाठी एकूण तेवीस पदक पटकावले आहेत.
यामध्ये चौदा वर्षाखालील वयोगटामध्ये साकिब याने दोन सुवर्ण आणि एक रौप्य पदक पटकावले. सतरा वर्षाखालील वयोगटात श्रेयस सरदेसाई याने चार सुवर्ण आणि एक रौप्य, प्रेम सुहासे याने तीन सुवर्ण पदक पटकावले. तसेच एकोणीस वर्षाखालील वयोगटामध्ये सोहन सावंत याने सहा सुवर्ण पदक पटकावले. तसेच समरजित पाटील याने चार सुवर्ण आणि एक रौप्य पदक पटकावले. या सर्वांना व्यायाम भारत उपाध्यक्ष सुनील ढोमणे, व्यायाम कोल्हापूर सेक्रेटरी सोहन सावंत, प्रशिक्षक विक्रम सावंत आणि मेघना पवार यांचे मार्गदर्शन लाभले.
शहरातील महात्मा गांधी मैदानावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या जीवनकार्यावर आधारित शिवगर्जना महानाट्यातील रोमांचिक प्रसंग पाहण्यासाठी कोल्हापूर व परिसरातील हजारो शिवप्रेमी नागरिकांनी उपस्थिती लावली. या भव्यदिव्य महानाट्याचा शुभारंभ जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी त्यांनी रयतेचे राज्य कसे असावे याचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिला असे सांगून शिवरायांचे कार्य रयतेच्या कल्याणासाठी होते आणि हाच इतिहास आपण तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त होणाऱ्या या महानाट्यातून पाहत आहोत असे ते यावेळी म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची माहिती जनसामान्यांना करून देण्यासाठी तीन प्रयोगांचे आयोजन एकाच ठिकाणी सलग तीन दिवस होत आहे. आज आणि उद्याही याच ठिकाणी मोफत प्रयोग होणार आहेत. हे महानाट्य पाहण्यासाठी सर्वांसाठी मोफत प्रवेश असून पहिल्याच दिवशी शिवप्रेमींनी तुफान गर्दी केली होती. या महानाट्यात दोनशे पन्नास कलाकारांसह हत्ती, घोडे, उंट, बैलगाडी यांचा शामियान्याला टाळ्यांची दाद मिळाली.
तर एकशे चाळीस फूट लांब आणि साठ फूट उंच असे भव्य दिव्य नेपथ्य पाहून ऐतिहासिक प्रसंग जसेच्या तसे घडत असल्याचे जाणवत होते. शिवराज्याभिषेक सोहळ्याला नेत्रदीपक आतिषबाजीही झाली. तसेच लोकनृत्य आणि लोककलांची व्यवस्थित सांगड घालत कलाकार महानाट्याच्या निर्मात्या रेणू यादव, दिग्दर्शक स्वप्नील यादव यांनी कोल्हापूरकरांना बाराव्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंत संपूर्ण इतिहास विविध प्रसंगातून दाखवला.
प्रसिद्ध उद्योजक आनंद महिंद्रा हे त्यांच्या ट्विटमुळे नेहमीच चर्चेत असतात. ते रोज आपल्या एक्स अकाउंटवरून वेगवेगळ्या विषयांवर पोस्ट करत असतात. कधी देशातील गंभीर समस्या तर कधी एखादा चांगला व्हिडिओ शेअर करत त्याचे कौतुक करत असतात. इतकेच काय, पण एखाद्याचा बालहट्टही पुरवतात आणि आर्थिक मदतही पुरवतात. आताही त्यांनी आपल्या एका एक्स अकाउंटवरून एक खास पोस्ट शेअर केली आहे.
या पोस्टमध्ये त्यांनी कोल्हापूर विमानतळाच्या नव्या इमारतीला ऐतिहासिक आणि आर्किटेक्चरल लुक दिल्याबद्दल इमारतीचे दोन फोटोंसह कौतुक केले आहे. कोल्हापूरचे विमानतळ म्हणजे स्टील, काच आणि सिमेंटवर आधारित फक्त केवळ सांगाडा नाही, तर स्थानिक इतिहास आणि स्थापत्यकलेवर आधारित अनोखी ओळख देण्याचं काम केलं आहे. या सरकारच्या दृष्टीचा मी आदर करतो, असे कौतुक आनंद महिंद्रा यांनी केले आहे. इंडियन टेक्नॉलॉजी अँड इन्फ्राच्या सोशल मीडियावरील कोल्हापूरच्या विमानतळाच्या लुकवरील पोस्टवर त्यांनी हे रिट्वीट केलं आहे.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.